नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी नुकतंच ज्याची त्याची लव स्टोरी हे नाटक इथे संपन्न झालेलं आहे. काही प्रेक्षक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगा.
कुसुमाकर दामले.
बरं, आता हे जे नाटक झालं, आपण नक्की काय प्रतिक्रिया द्याल?
नाटक उत्तम आहे आणि सर्वांचा अभिनय पण चांगला आहे. सर्वांनी पाहावं, पूर्ण एकत्र कुटुंबाने पाहण्यासारखं नाटक आहे. छान वाटतं.
कलापिनीबाबत आपण काय सांगाल?
कलापिनी संस्थेबद्दल बोलण्याचं काय आहे, एकदम सर्व तळेगावातली सर्वोत्कृष्ट संस्था, सामाजिक कार्य आणि लहान मुलांना कुमार भवन, हास्य क्लब, सर्व या कुमार याचे कार्यक्रम अतिशय उत्तमच असतात कलापिनी.
अनेक तळेगावकरांना एक चांगली सुसंधी मिळते की बाहेर पुण्यात जाणं किंवा पिंपरी जाणं त्यांना परवडत नाही, किंवा लोकांना इथं चांगलं पाहायला मिळतं.
हो, हां, सगळ्यात महत्त्वाचं पुण्यात पुण्याला न जाता सर्व कार्यक्रम तळेगावात बघायला मिळतात, याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता आपण एक ज्याची त्याची लव्ह स्टोरी आपण नाटक पाहिलं, नक्की आपण काय सांगाल याच्याबाबत?
नाटक अतिशय उत्कृष्ट होतं. बऱ्याच लोकांना पुण्यामध्ये जाणं आणि नाटक पाहणं हे अवघड आहे, परंतु कलापिनी ही संस्था अशी आहे की या ठिकाणी अनेक उत्कृष्ट नाटकं या ठिकाणी सगळ्या प्रेक्षकांसाठी दाखवली जातात. अनेक उपक्रम अतिशय सुंदर पद्धतीने घेतले जातात. आणि नाटकाबद्दल सांगायचं म्हटलं तर प्रत्येकाने पाहावं असं हे सुंदर नाटक आहे. नवीन पिढीचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स, पण हेच प्रॉब्लेम्स हे लोक कशा पद्धतीने सॉल्व्ह करतात याचं छान दर्शन त्यांनी नाटकातून दिलेलं आहे.
हो
धन्यवाद.
मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार. कलापिनी सांस्कृतिक केंद्र तळेगाव दाभाडे इथे ज्याची त्याची लव्ह स्टोरी हे नाटक आत्ताच अ, सगळ्या रसिकांनी पाहिलं आणि अ, खरंच अ, नवीन पिढीचे नवीन प्रॉब्लेम, अनेक गुंतागुंतीचे प्रॉब्लेम या नाटकात दाखवलेले आहेत, जे हल्ली नवीन पिढीच्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये आहेत. पण अ, ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील आणि तरुण पिढी असेल, असे तिघाही कॅटेगरीच्या प्रेक्षकांनी हे नाटक अनुभवलं आहे. ते फक्त कलापिनीमध्ये शक्य आहे असं मला वाटतं, कारण अ, सगळ्या वयोगटाला मार्गदर्शनपर ठरतील आणि मनोरंजनसुद्धा करतील अशी नाटकं कलापिनी कायम अ, आपल्या रसिक प्रेक्षकांसाठी आणत असते. त्यामुळे कलापिनी आणि अशी दर्जेदार नाटकं हे समीकरण अ, जसं आत्ता अ, सुरू आहे तसं ते भविष्यात सुद्धा अ, तसंच सुरू राहणार आहे. Thank you.
Madam नमस्कार. नुकतंच आता एक ज्याची त्याची लव्ह स्टोरी आपण पाहिलं, काय सांगाल आपण याच्याबाबत?
अत्यंत सुंदर नाटक. म्हणजे आजच्या अगदी सद्यस्थिती मध्ये शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्नाचे प्रॉब्लेम किंवा आता सोशल मीडियाचा जो इफेक्ट आहे लोकांवरती, त्या सगळे प्रश्न इतके सुंदररित्या मांडलेत ना की खूप भावलं नाटक.
दोघंही बोला. नमस्कार सर. नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं वाटलं नाटक आपल्याला?
छान छान.
नाटक खूप छान होतं. कलापिनीची जी परंपरा आहे, वेगवेगळ्या विषयावरती लोकांना नाटकाद्वारे प्रबोधन करायचं, ते खूप छान साधलं जात आहे. आणि यापुढे सुद्धा प्रेक्षकांनी असाच प्रतिसाद द्यावा, कलामंडळाचा मेंबर व्हावं, त्यामुळे मग त्यांना पण चांगले नाटकं बघायला मिळतील आणि आम्हाला तशी ते ठेवता येतील. धन्यवाद.
आज बोला.
कलापिनीमध्ये आज ज्याची त्याची लव्ह स्टोरी हे नाटक होतं, खूप छान झालं. सगळ्या कलाकारांनी, मुख्य म्हणजे बॅकस्टेजच्या सगळ्या आर्टिस्टचं आज कौतुक केलं गेलं.
ते फार महत्त्वाचं.
प्रत्येकाला हे महत्त्वाचं होतं आणि सगळ्यांनी कामं उत्तम केली. आणि मुख्य म्हणजे नेपथ्य छान होतं, प्रकाश योजना छान होती. या नाटकाचं काय आवडलं असेल तर नेपथ्य खूपच सुंदर होतं. बघण्या
बरं, मला आणखी एक प्रश्न का करायचा. नेमका आज तुमच्या लग्नाचा वाढदिवस सुद्धा आहे.
हो.
अ, नेमकं खूप छान गिफ्ट भेटले, काय सांगाल आपण सरांबद्दल, काय सांगाल?
छान आहे. छान आहे.
सरांबद्दल काय सरांबद्दल काय सांगण्यासारखं भरपूर काही सांगण्यासारखं आहे. आज जे काही मी आत्ता बोलते ही त्यांच्यामुळेच बोलते. सगळं काही जे आत्तापर्यंत यश मिळालंय ते खरं त्यांच्यामुळे आहे.
धन्यवाद. चला.